नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास नवरात्रीनिमित्त कोणते शुभ प्लॅन्ट लावावे हे सांगणार आहे. मध्ये नंबर 1 पारिजातक. पारिजातक हे खूप शुभ आहे आणि हे प्लॅन्ट कृष्णाने इंद्रदरबारातून आणलेले आहे आणि स्वर्गातून आणलेले आहे हे प्लॅन्ट. असे म्हणतात की हे प्लॅन्ट लावलेले खूप शुभ असते. हे याचे छोटे छोटे फुले असतात, पांढऱ्या कलरचे फुले असतात, पाच पाकळ्याचेच असतात आणि केशरी दांडी असते. आणि हे फ्लावर दिवस मावळता उमलते आणि रात्रभर ते झाडाला राहते आणि दिवस उगवल्याच्या नंतर हे फूल झाडावरून गळते, झाडाला राहत नाही. ह्या फुलाला सुगंध भरपूर आहे आणि हे फूल देवपूजेसाठी वापरले जाते. कृष्ण महादेव या देवांना हे फुले वाहिले तर खूप चांगले असते. हे फुलं काही स्त्रिया याची चातुर्मासात लाखोळी वाहतात, म्हणजे लाखाने फुले वाहतात आणि ही फुले वाहिल्याच्या नंतर खूप असे पुण्य मिळते अशी त्यांचे म्हणणे आहे. आणि नंबर 2 झेंडू. हे झेंडूचे फुले आहेत, हे पण खूप शुभ असतात आणि झेंडूचे फुले थंडीच्या दिवसात हे येणारे फुले आहेत, ह्या सीझनमध्ये येणारे हे फुले आहेत. आणि हे झेंडूचे फुले आपण जर देवाला वाहिले तर खूप असा फायदा होतो. आणि हे दसरा, दीपावली असे हे दोन सीझन हे फुले भरगच्च असतात आणि आपण दसऱ्याच्या वेळेस आपल्या घराला, गाडीला किंवा देवाला ह्या फुलांच्या माळा करतो आणि त्या वाहत असतो. आणि हे फुले थंडीच्या दिवसात लावले तर खूप असे छान येते. हे थंडीच्याच दिवसात येणारे फुले आहेत. ह्याला मारीगोल्ड पण म्हटले जाते. हे खूप शुभ प्लॅन्ट आहे. नंबर 3 हे आहे अपराजिता गोकर्ण. हे पण खूप खूप शुभ प्लॅन्ट आहे आणि हे प्लॅन्ट 2-3 कलरचे फ्लावर देणारे प्लॅन्ट आहे. हे पण देवपूजेसाठी जर आपण फुले वाहिले तर खूप शुभ असतात. असे म्हणतात की याचे फुले महादेवाला खूप आवडतात आणि हे वर्षभर फुले देणारे प्लॅन्ट आहे आणि आपल्याला वर्षभर फुले देण्यासाठी याची थोडीफार केअर करणे गरजेचे असते. त्याला जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवणे गरजेचे असते. आणि हे प्लॅन्ट जर आपण आपल्या घरी लावले तर खूप शुभ असते आणि आपल्याला देवपूजेसाठी पण हे वापरण्यात येते. यासाठी आपण या नवरात्रीच्या दिवसात हे शुभ प्लॅन्ट लावणे फार गरजेचे असते. यांच्या फुलाचा आकार गाईच्या कानासारखा असतो, म्हणून त्यांना गोकर्ण असे म्हणतात. आणि हे फुले एक दिवस उमलतात, दुसऱ्या दिवशी ते खराब होतात आणि त्याला जर नाही तोडले तर त्याच फुलापासून त्यांचे बिया तयार होतात आणि त्या बिया आपण आता या नवरात्रात लावू शकतो किंवा कुठे रोपे तयार झाले असतील तर ते रोपे आपण ह्या सीझनमध्ये ह्या नवरात्रीमध्ये लावलेले शुभ असते. म्हणून आपण गोकर्णाचे झाड आपण बियापासून लावा किंवा कोठे उगवलेले असेल तर ते लावा किंवा नर्सरीमधून आणून लावा. निळे गोकर्ण हे महादेवाला आवडते आणि पांढरे पण गोकर्ण असते. ह्याचे 3 ते 4 कलर असतात आणि हे जर लावले तर खूपच खूप शुभ असते. आणि नंबर 4 गुलाब, लाल कलरचा गुलाब हे पण खूप शुभ प्लॅन्ट आहे. हे जर आपण आपल्या देवाला वाहिले तर खूप शुभ असते. यासाठी आपण आपल्या घरात लाल गुलाब लावणे गरजेचे असते. लाल गुलाब जर लावला तर आपल्या घरी आपण देवपूजेसाठी लाल गुलाब वापरू शकतो. देवी लक्ष्मीला हे लाल गुलाब आवडतात आणि आपण आपल्या घरी हे लाल गुलाब लावा. हे कटिंगपासून पण लावू शकतो आणि नर्सरीमधूनही आपण आणू शकतो. जर आपण नर्सरीमधून जर आणले तर लाल गुलाब नक्की आणा, म्हणजे आपल्या घरी एक शुभ प्लॅन्ट तयार होईल. त्यासाठी आपण या नवरात्रीच्या सीझनमध्ये हे लाल गुलाब आपण लावू शकतो. आपण नर्सरीमधून आणा किंवा त्याची छोटीशी कटिंग जरी लावले तरी येते. हा गुलाब आपण नक्की लावा. आणि नंतर नंबर 5 लाल जास्वंद. जास्वंद पण हे शुभ प्लॅन्ट आहे आणि हे शुभ प्लॅन्ट आपण आपल्या घरी जर लावले तर आपण जास्वंदीचे फुले देवाला वाहतो. जास्वंद ही गणपतीची प्रिय आहे. यासाठी आपण आपल्या गार्डनमध्ये जास्वंद लावा. लाल कलरची जास्वंद लावा. लाल कलरची जास्वंद लावली तर आपण आपल्या देवपूजेत हे फुले वाहू शकतो. आणि नंबर 6, मोगरा. मोगरा किंवा चमेली असे कोणतेही पांढरे फ्लावर जे असतील तर ते पण शुभ असतात. त्यामुळे आपण ह्या नवरात्रीमध्ये मोगरा, जुई, चमेली असे काही पांढरे असणारे फुले यांचे पण आपण कटिंग लावू शकतो. ही कटिंग लावली तर खूप असा फायदा होतो. त्यासाठी आपण आपल्या घरी मोगरा आणि जुई हे पण रोपे आपण लावू शकतात किंवा नर्सरीमधून आणू शकतात. मोगऱ्याची किंवा जुईची छोटीही कटिंग लावली तरी येते आणि जुईचे फुले आपल्याला वर्षभर आपल्या गार्डनमध्ये राहतात. यासाठी आपण या नवरात्रीमध्ये जुईचे किंवा मोगऱ्याचे कटिंग लावा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.